Hello friends, welcome back to my channel. So friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन धडा हा चालू करणार आहोत, ज्याचं की नाव आहे पाण्याची टाकी व नळ. तर अशा प्रकारचे प्रश्न हे तुम्हाला नेहमी स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात, ज्यामध्ये की पाण्याची टाकी आणि नळ हे दिलेले असतात आणि त्यावर आधारित तुम्हाला प्रश्न हे सॉल्व्ह करायचे असतात. तर सर्वच मुलांना बऱ्यापैकी हे प्रश्न अवघड जातात, पण एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला दोन प्रश्न आज एकदम सोप्या पद्धतीनं समजून सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या सगळ्या कन्सेप्ट या क्लिअर होतील. पण त्याच्या अगोदर फ्रेंड्स, आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं बेसिक हे समजून घ्यायचं आहे. तर ते बेसिक कशा प्रकारे आहे पहा. तुम्ही नेहमी एक्झाममध्ये पाहत असाल की काय केलं जातं तुम्हाला, जर फॉर एक्झाम्पल तुम्ही असं सपोज करा की तुमची एक्झाम आहे 100 मार्काची, ठीक आहे, तर 100 पैकी जर तुम्हाला 75 मार्क्स हे पडलेले आहेत, तर तुम्हाला काय केलेलं असतं, 100 पैकी 75 असं दिलेलं असतं. म्हणजे तुमचे टोटल मार्क्स किती असतात, टोटल मार्क्स असतात 100 आणि त्यामधील तुम्हाला किती मिळालेले आहेत, तर तुम्हाला मिळालेले आहेत 75. मग अशा प्रकारे ही कन्सेप्ट जर तुम्हाला लक्षात असेल तर तुम्हाला नक्कीच तुम्ही मार्क्स हे नक्कीच अशा प्रकारचे क्वेश्चन्स हे तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तर कशा प्रकारे पहा, आता या ठिकाणी जर तुम्हाला फॉर एक्झाम्पल तुम्ही असं सपोज करा की तुम्हाला एक्झाम आहे 50 मार्क्सची आणि त्यापैकी तुम्हाला मिळालेले आहेत 35 मार्क्स, ठीक आहे फ्रेंड्स. आणि तुम्हाला जर विचारलेलं आहे की तुम्हाला पर्सेंटेजमध्ये किती मार्क्स मिळालेले आहेत सांगा, तर अशा वेळी तुम्ही काय करता फ्रेंड्स, तुम्हाला जेवढे मार्क्स मिळालेले आहेत तेवढे आणि आउट ऑफ जेवढे मार्क्स असतात म्हणजे जेवढ्यापैकी काढायचे आहेत तेवढे आणि त्याला गुणाकारामध्ये काय करता 100, कारण की आपण 100 हे कशामुळे घेतलेलं आहे फ्रेंड्स, तर आपल्याला टक्केवारी काढण्यासाठी आपण 100 ने गुणतो. तर काय होईल फ्रेंड्स, या ठिकाणी हे या ठिकाणी हे 0 हे 0 कट होईल, 5 1 5, 5 2 10 आणि 35 2 70. म्हणजे तुम्हाला जर पर्सेंटेज मध्ये जर विचारलं की तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहेत, तर किती मार्क्स मिळालेले आहेत फ्रेंड्स, 70%, ठीक आहे. तर सेम हीच कन्सेप्ट जर तुमच्या लक्षात असेल तर तुम्ही हे प्रश्न एकदम चुटकीसरशी सोडवू शकता, ठीक आहे फ्रेंड्स. तर आता याचा उपयोग आपण कसा या ठिकाणी करतो ते पहा तुम्ही, या ठिकाणी तुम्हाला क्वेश्चन मध्ये लक्षात येईल. फक्त व्हिडिओ स्किप करत पाहू नका, नाहीतर तुम्हाला काहीच कन्सेप्ट या क्लिअर होणार नाहीत. आणि हो फ्रेंड्स, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे माझा पुढील येणारा व्हिडिओ हा तुम्हाला वेळेवर मिळत राहील आणि तुम्ही कुठलेही व्हिडिओ हे मिस नाही करणार, ठीक आहे. आता या ठिकाणी फ्रेंड्स तुम्हाला क्वेश्चन काय दिलेला आहे, एक टाकी आहे, एक टाकी एका नळाने 5 तासामध्ये भरते, तर 2 तासात ती टाकी किती टक्के भरते व टाकीचा किती भाग भरायचा शिल्लक राहील, ठीक आहे. आता या ठिकाणी तुम्हाला कॅपॅसिटी दिलेली आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही असं समजा एक टाकी आहे अशा प्रकारे, ती भरायला वेळ किती घेते फ्रेंड्स? 5 तास, बरोबर आहे. ती भरायला वेळ घेते 5 तास. ही त्याची काय आहे? कॅपॅसिटी आहे, म्हणजे ती 5 तासामध्ये ही पूर्ण अशी काटोकाट भरणार आहे. तर 2 तासात ती टाकी किती टक्के भरते? आता या ठिकाणी तुम्हाला टक्के विचारलेला आहे. आता त्याची पूर्ण कॅपॅसिटी किती आहे फ्रेंड्स? 5 तास. म्हणजे जसे तुमचे आउट ऑफ मार्क्स होते टोटल, त्याची टोटल काय येणार आहे फ्रेंड्स? 5. आणि तुम्हाला विचारले काय, 2 तासात ती किती भरते, तर किती भरणार आहे मग ती 2 तासामध्ये? 2/5 भाग ती 2 तासामध्ये भरणार आहे, कारण पूर्ण त्याची कॅपॅसिटी आहे 5 आणि टाइम किती दिलाय तुम्हाला? 2 तास. म्हणजे ती 2 तासात किती भरणार आहे? पूर्ण भरणार आहे का? नाही. त्यात ती वेळ किती घेते भरायला? पूर्ण भरायला वेळ घेते 5 तास, पण तुम्हाला दिले की ती 2 तास चालू आहे, म्हणजे 2 तास नळ चालू आहे. 2 तासात ती किती भरेल? तर 2/5 एवढा भाग भरेल. आणि टक्के विचारलेला आहे फ्रेंड्स, तुम्हाला भाग विचारला असतं तर तुमचं आन्सर हे एवढंच आलं असतं की 2/5 भाग हे तुमचं उत्तर आलं असतं. पण तुम्हाला विचारलं किती टक्के भरते, किती टक्के भरते म्हणून या ठिकाणी फक्त सिंपल 100 ने गुणायचं आहे. 5 1 5, 5 2 10 आणि 0, 20 2 40. म्हणजे 2 तासामध्ये ती टाकी किती टक्के भरणार आहे? 40%. आणि उरेल किती मग, किती टक्के भाग उरणार आहे भरायचा? या ठिकाणी पहा तुम्हाला दिलेले 40% ही तुमची टाकी नळाने भरलेली आहे. किती वेळामध्ये? 2 तासामध्ये. आणि शिल्लक किती राहिलेली आहे मग? 60%. 100% मधले 40% जर भरली तर 60% ही न भरलेली आहे, न भरलेली आहे. हे झालं तुमचं पर्सेंटमध्ये उत्तर जर विचारलं तर. आणि जर तुम्हाला भागामध्ये विचारले, आता इथे प्रश्न पहा तुम्हाला, त्या टाकीचा किती भाग भरायचा शिल्लक राहील, आता भाग विचारलेला आहे, ठीक आहे. आता टोटल काय असतं फ्रेंड्स? 1 असतं. 1 वजा या ठिकाणी भरलेला भाग किती होता? 2/5. एका भागामधून जर 2/5 भाग हा भरलेला आहे तर शिल्लक किती राहिला? या ठिकाणी काय करतो आपण? क्रॉस मल्टिप्लिकेशन, 5 1 5 आणि वजा 2 म्हणजेच 5 वजा 5 वजा 2 आणि भागाकारामध्ये 5 म्हणजेच 3/5 हा भाग काय राहिलेला आहे फ्रेंड्स तुमचा भरायचा राहिलेला आहे. आणि टक्केवारीमध्ये जर विचारलं तर टक्केवारीमध्ये तुमचा 60% भाग हा भरायचा राहिलेला आहे. अशा प्रकारे फ्रेंड्स तुम्ही नळ आणि टाकीचे प्रश्न हे सॉल्व्ह करू शकतात. आता हा पहिलाच क्वेश्चन असल्यामुळे एखाद्या वेळेस मुलांना कन्फ्यूज होऊ शकतं, पण नेक्स्ट क्वेश्चन तुम्ही जर असेच पुढचे सॉल्व्ह करत राहिलात आणि व्यवस्थित कन्सेप्ट क्लिअर केली तर तुम्हाला नक्कीच प्रश्न हे समजून जातील. ठीक आहे, आपण आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूया.
आता इथे नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे, एक पाण्याचा हौद नळाने 10 तासात भरतो. किती तासामध्ये भरतो? म्हणजे त्याची टोटल कॅपॅसिटी जी असते ती काय करायची असते, छेदामध्ये लिहायची असते. किती तासामध्ये भरतोय तो? 10 तासात. पहिलं वाक्य वाचलं की लगेचच काय करायचं आहे, छेदामध्ये 10 लिहून काढायचं आहे. 10 तासामध्ये भरतो. जर नळ फक्त 3 तास चालला, 3 तास चालला म्हणजेच काय होणार, वरती आपण अंशामध्ये लगेच 3 लिहिणार, म्हणजे टोटलचा तो 3/10 भाग हा भरला. तर हौदाचा किती भाग रिकामा राहिला? आता टोटल किती घेतो आपण, एक मधून आपला भाग किती भरलाय 3/10, तर शिल्लक किती राहिला बघा, 10 1 10 आणि वजा हे 3 आणि भागाकारामध्ये 10, म्हणजेच 10 वजा 3 म्हणजे 7 आणि भागाकारामध्ये 10, म्हणजेच आपला 7/10 भाग हा भरायचा अजून शिल्लक राहिलेला आहे. कारण की नळ किती तास चालला आहे, फक्त 3 तास चाललेला आहे आणि त्याची कॅपॅसिटी किती आहे, तो 10 तासामध्ये हौद भरतोय. 3च तास चाललाय म्हणजे 3/10 भाग भरला आहे. उरलाय किती, तर 1 मधून आपण तो मायनस केला तर 7/10 भाग हा शिल्लक राहिला आहे. आता हे झालं तुम्हाला फक्त भागामध्ये उत्तर विचारलं. जर तुम्हाला विचारले की किती टक्के भरला आहे तर 7/10 चे 100 काय करायचं आहे, गुणायचं आहे. 10 1 10, 10 1 10 100, 10 7 70, म्हणजे 70% भाग हा भरलेला आहे. याच उलट तुम्हाला प्रश्न विचारू शकतात की मग 70% भरलेला आहे तर न भरलेला टक्केवारी सांगा, तर किती टक्के येईल फ्रेंड्स, 30%. 30% भाग हौद हा भरायचा राहिलेला आहे. अशा प्रकारे फ्रेंड्स एकदम सोपे क्वेश्चन्स असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोप्या लेवलचे क्वेश्चन्स घेतलेले आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण थोडेसे हार्ड लेवलचे क्वेश्चन्स हे नक्की घेणार आहोत. तर इथपर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच फ्रेंड्स, thank you.